मित्रांनो श्रीस्वामी समर्थ सर्वांना आणि सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक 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 शुभेच्छा मित्रांनो आजचा आजचा विषय असा आहे की काही लोकांना झोपेत शरीराला झटका बसतो किंवा खाली पडल्यासारखे वाटते मग हा काय आहे बरं संकेत चला तर व्हिडिओला सुरुवात करते व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जयस्वामी समर्थ मित्रांनो झोपेत असताना शरीराला अचानक झटका बसणं आणि खाली पडल्यासारखं वाटणं याला शास्त्रीय भाषेत हिपनिक जर्क किंवा समूहित अवस्था म्हणतात हा एक सामान्य अनुभव आहे जो जवळपास सत्तर टक्के लोकांना कधी ना कधी येतोच हा अनुभव येण्याची अनेक कारणे आहेत आणि त्यामागील शास्त्रीय तसेच आध्यात्मिक दो दोन्ही दृष्टिकोन आहेत आपला प्रश्न ईश्वराच्या संकेताशी संबंधित असल्यास आपण या दोन्ही पैलूंना एकत्र घेऊन सविस्तर माहिती पाहू जेणेकरून आपल्याला एक चांगला दृष्टिकोन मिळेल व्हिडिओत पुढे जाण्यापूर्वी तुम्ही तुमच्या इष्टदेवतेचे किंवा स्वामी समर्थांचे नाव नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि तुमच्या ईश्वराची तुमच्यावर नेहमी कृपा राहो तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच ईश्वरच्या प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करते तर काय आहे शास्त्रीय कारण वैज्ञानिक दृष्टिकोन प्रथम आपण यामागील विज्ञान समजून घेऊ झोपेच्या सुरुवातीच्या अवस्थेत आपले शरीर शिथिल होऊ लागते आणि मेंदू शांत होतो याला एन आर एम किंवा नॉन रॅपिड आय मुवमेंट झोपेची पहिली अवस्था म्हणतात या अवस्थेत आपले स्नायू हळूहळू शिथिल होतात कधी कधी मेंदू आणि स्नायू यांच्यात योग्य समन्वय न झाल्यास किंवा काहीतर कारणामुळे मेंदू अचानक उत्तेजित होऊन स्नायूंना शिथिल करण्याऐवजी अचानक उत्तेजित करतो आणि स्नायूंना आकुंच आकुंचन पावायला सांगतो यामुळे आपल्या शरीराला झटका बसल्यासारखा अनुभव येतो हा झटका येण्याची कारणे प्रमुख शास्त्रीय कारणे खालीलप्रमाणे आहेत तणाव किंवा चिंता जेव्हा आपण खूप तणावाखाली असतो किंवा आपल्याला चिंता सतावत असते तेव्हा आपला मेंदू सतत कार्यरत असतो त्यामुळे झोपेच्या वेळीही तो पूर्णपणे शांत होऊ शकत नाही मेंदू अचानक उत्तेजित होऊन स्नायूंना झटका देतो झोपेचा अभाव जर तुम्ही पुरेशी झोप घेत नसाल तर तुमचे शरीर आणि मन खूप थकलेले असतं त्यामुळे झोप लागण्याच्या प्रक्रियेत अडथळे येतात आणि मेंदूला योग्य प्रकारे आराम मिळत नाही कॅफेन आणि उत्तेजक पदार्थ झोपण्यापूर्वी कॉफी चहा किंवा इतर कॅफेनयुक्त पदार्थ घेतल्यास मेंदूची क्रियाशीलता वाढते त्यामुळे झोपेची प्रक्रिया बाधित होते आणि जरचा समोळीत अवस्थेचा अनुभव येऊ शकतो व्यायाम झोपण्यापूर्वी लगेचच खूप व्यायाम केल्यास स्नायू आणि मज्जासंस्था खूप उत्तेजित होते यामुळे झोपेच्या सुरुवातीला सह झटके येऊ शकतात अनियमित झोप झोपेच्या वेळा अनियमित असल्यात आत आंतरिक जैविक घड्याळ बिघडतं ज्यामुळे झोपेच्या प्रे प्रक्रियेत अडथळे येतात थोडक्यात शास्त्रीय दृष्टिकोनातून हे एक सामान्य शारीरिक न्युरोलॉजिकल कार्य आहे यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही हे आपल्या शरीराच्या नैसर्गिक कार्याचा एक भाग आहे चला तर जाणून घेऊया आध्यात्मिक आणि गुढसंकेत आता आपण याच्या दुसऱ्या महत्वाच्या भागाकडे वळूयात तो म्हणजेच या घटनेला आध्यात्मिक संबंध भारतीय आध्यात्मिक आणि गुणविद्येत अशा अनेक घटनांना केवळ वैज्ञानिक दृष्टिकोनातूनच नाही तर काहीतरी सखोल आध्यात्मिक संकेत असल्याचेही मानले जाते आत्म्याच्या प्रवासाचे संकेत अनेक आध्यात्मिक ग्रंथानुसार झोपेच्या अवस्थेत आपला आत्मा शरीरापासून थोडा वेगळा होऊन सूक्ष्मरूपात प्रवास करतो या प्रवासात तो अन्य एक अनुभव घेतो जेव्हा आत्मा पूर्ण शरीरात प्रवेश करतो तेव्हा कधीकधी हा प्रवेश अचानक होतो आणि त्यामुळे शरीराला झटका बसतो हे खाली पडल्यासारखे वाटणे हे आत्म्याच्या सूक्ष्म प्रवासाचे प्रतीक असू शकतं जर तुम्हाला असा अनुभव येत असेल तर ईश्वर तुम्हाला तुमच्या आत्मिक प्रवासाची आणि जागृत अवस्थेची साधनेची आठवण करून देत आहे असं मानलं जातं ते तुम्हाला अध्यात्माच्या मार्गावर अधिक लक्ष देण्यास प्रेरित करत आहे नकारात्मक ऊर्जा आणि संरक्षणाचे संकेत मित्रांनो काही आध्यात्मिक साधक आणि जाणकारांच्या मते जेव्हा आपण झोपेत असतो तेव्हा आपले शरीर अधिक संवेदनशील होते अशा वेळी आपल्या आजूबाजूला सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा असू शकते झटक्याने जागे होणं हे ईश्वराने तुम्हाला एक संरक्षण चिन्ह असू शकतं याचा अर्थ तुमच्या आजूबाजूला काहीतरी नकारात्मक ऊर्जा होती आणि तुमच्या इष्ट देवतेने भगवंतांनी तुम्हाला त्यापासून वाचवलं आहे असा याचा अर्थ होऊ शकतो हे एक प्रकारे भगवं भगवंतांनी तुमच्यावर असलेल्या कृपेचे आणि संरक्षणाचे प्रतीक आहे जागृती आणि प्रगतीचे संकेत आध्यात्मिक मार्गावर असलेल्या साधकांसाठी हा अनुभव एक सकारात्मक संकेत असू शकतो हा हा झटका तुमच्या अवस्थेतील सुप्त, जागृत करण्याचा प्रयत्न असू शकतो ईश्वर तुम्हाला सांगत आहे की तुम्ही तुमच्या आध्यात्मिक मार्गावर प्रगती करत आहात आणि तुम्हाला आता अधिक जागृत होण्याची गरज आहे हे संकेत तुम्हाला तुमच्या अंतर्मनातील शक्ती ओळखण्यासाठी आणि तुमच्या साधनेमध्ये अधिक एकाग्र होण्यासाठी प्रेरणा देतात बरं का भविष्यातील घटनांचे संकेत काही वेळेस असे झटके येणे हे भविष्यातील काही घटनांचे पूर्व संकेत असू शकतात हे संकेत सकारात्मक किंवा नकारात्मक दोन्ही असू शकतात भगवंत तुम्हाला सतर्क करत आहेत किंवा तुम्हाला काहीतरी महत्त्वाचे सांगण्याचा प्रयत्न करत आहेत असं मानलं जातं अशा वेळी तुम्ही शांतपणे बसून भगवंतांचे तुमच्या गुरूंचे ध्यान केल्यास तुम्हाला कदाचित त्या संकेताचा अर्थ मिळू देखील शकतो दोन्ही दृष्टिकोन एकत्र घेऊन एक, एक संतुलित दृष्टिकोन आतापर्यंत आपण या घटनेमागील वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दोन्ही बाजू पाहिल्या एक सुज्ञ आणि तर्किक व्यक्ती म्हणून आपण या दोन्ही दृष्टिकोनांचा आदर केलाच पाहिजेत पहिल्यांदा वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विचार करा जर तुम्हाला हे झटके येत असतील आणि त्यामुळे तुमच्या झोपेवर परिणाम होत असेल तर सर्वात आधी तुम्ही तुमच्या जीवनशैलीचा विचार करा तणाव कमी करा नियमित झोप घ्या कॅपेनचे सेवन टाळा अतिविचार अतिचिंता टाळा आणि नियमित व्यायाम करा जर या उपायांनीही फरक पडला नाही तर डॉक्टरांचा सल्ला योग्य तो सल्ला नक्की घ्या आध्यात्मिक दृष्टीने विचार करा जर तुमची जीवनशैली संतुलित असेल आणि तुम्हाला असे अनुभव येत असेल तर तुम्ही हा अनुभव एका आध्यात्मिक संकेत म्हणून येऊ शकतो ईश्वर तुमच्यावर कृपा करत आहे आणि तुम्हाला आध्यात्मिक मार्गावर अधिक लक्ष देण्यास सांगत आहे असं मानलं जातं याला सकारात्मक देखील म्हणतात अशा वेळी तुम्ही तुमच्या गुरूंचं भगवंताचं स्मरण करू शकता त्यांची उपासना करू शकता किंवा थोडा वेळ ध्यान करू शकता शेवटी या गोष्टींचा निष्कर्ष असा होतो की झोपेत शरीराला झटका बसणं खाली पडल्यासारखं वाटणं हा एक सामान्य अनुभव आहे यामागे शास्त्रीय कारण आहेत पण भक्तांसाठी हा एक खास संकेत होऊ शकतो हे दोन्ही दृष्टिकोन परस्पर विरोधी नाहीत तर एकमेकांना पूरक आहेत वैज्ञानिक दृष्टीने हे तुमच्या शरीराची एक नैसर्गिक प्रक्रिया आहे ज्याला योग्य जीवनशैलीने नियंत्रित करता येतं आध्यात्मिक ने हे भगवंताचे तुमच्यावर असलेले प्रेम कृपा आणि संरक्षणाचे प्रतीक आहे त्यामुळे जेव्हा तुम्हाला असा अनुभव येईल तेव्हा घाबरून जाण्याऐवजी त्याचा एक सकारात्मक विचार करा जर तुम्हाला हा एक आध्यात्मिक संकेत वाटत असेल तर तुमच्या इष्टदेवतेचे तुमच्या गुरुचे स्मरण करून त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करा जर तुम्हाला हे वारंवार येत असेल आणि तुम्ही अस्वस्थ असाल तर आपल्या जीवनशैलीत सुधारणा करून घ्या एक एकतरी हा अनुभव तुम्हाला तुमच्या शरीराच्या आणि मनाच्या गरजांकडे लक्ष देण्यास आणि तुमच्या आध्यात्मिक मार्गावर अधिक जागृत होण्यास मदत करतो मित्रांनो ही एक प्रकारची आंतरिक जागृती आहे जी तुम्हाला एक चांगली आणि सुखी जीवन जगण्यास मदत करू शकते जर तुम्हाला ही असे संकेत मिळत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहिला विसरू नका तर आजचा ही माहिती हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच व्हिडिओमध्ये कमेंट करा स्वामी भक्त आहात तर नक्की श्री स्वामी समर्थ कमेंट करा अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ स्वामी सेवा करा आणि स्वामी सेवे करी व्हा